नमस्कार, Jyoti's corner वर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मखाण्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. हे मखाण्याचे लाडू थंडीसाठी आपल्याला खूप उपयुक्त आहेत. आपले हाडं मजबूत बनवण्यासाठी आपल्या हाडांना पूर्णपणे कॅल्शियम मिळणार आहे ह्या लाडूंमधून आणि आपल्याला जे जे प्रोटीन्स हवे असतात ते सर्व ह्या लाडूमध्ये आहेत. तर ह्याचे काय काय आपण सामग्री घेणार आहोत हे सविस्तर तुम्हाला दाखवते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर यासाठी इथे मी मखाना घेतलेला आहे. हा मखाना आपल्याला पावशरच्या पॅकिंगमध्ये मिळतो आणि त्यासाठी इतकं मी साहित्य घेतलेलं आहे. याच्यामध्ये काजू, पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स, परत मगजबी, आपल्याला चारोळे घ्यायचे आहेत, खसखस, अक्रोड, खोबरं आणि अजून आपण डिंक घ्यायचा आहे. महत्त्वाचा म्हणजे मेथीचे दाणे, परत आपल्याला घ्यायचे आहे पांढरे तीळ, खोबरं घेतलेलं आहे, काजू, सगळे आपल्याला ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं घ्यायचं आहे. पण मेथीचे हे आपल्याला घ्यायचीच आहे. मेथी घातल्यानंतर आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असते. तर हे मखाने मी भाजून घेतलेले आहे. मस्त मंद आचेवर आपल्याला थोडंसं 1-2 चमचे तूप घालून थोडं थोडं असं भाजून घ्यायचं आहे. सगळे एकदम कढईत घालायचं नाही आहे. इथे मी गावरान तूपच घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर गावरान तूप नसेल तर तुम्ही साधं तेल घेतलं तरी चालतं. तर हे मखाने असे छान लालसर होईपर्यंत आपल्याला कढईत भाजून घ्यायचे आहे. आणि नेहमी कढई घेत लाडू वगैरे करताना जाडच बुडाची घ्या, म्हणजे पटकन लागत नाही खाली. यासाठी मखाने छान आपले भाजून थंड करायला ठेवलेले आहे एका परातीमध्ये. आणि आपल्याला खोबरं घ्यायचं आहे पावशर. तर हे पावशर खोबरं आपण किसून किंवा चिरून लालसर भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तूप घातल्यानंतर बदाम, काजू, अक्रोड, आपल्या ज्या पंपकिन सीड्स, परत आपण जे सीड्स घेतलेले आहेत, सनफ्लॉवर सीड्स वगैरे सगळे ड्रायफ्रूट्स असे अक्रोड वगैरे सगळे हे असे छान लालसर भाजून घ्यायचे आहेत. मखाने पण इतके सुंदर छान भाजले गेलेत, बघू शकता हाताने चुरा होतोय. अक्रोड पण मी मंद आचेवरच भाजत आहे. आणि आपल्याला खजूर घ्यायचं आहे. हे खजूर त्याच्यातल्या बिया काढून आपण ठेवायच्या आहेत आणि हे खजूर थोडेसे तुपात भाजून घेतल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. ह्या सीड्स घेतलेल्या आहेत, पंपकिन सीड्स, मगजबी, सनफ्लॉवर सीड, ह्यासुद्धा सीड्स सगळ्या थोड्या थोड्या तुपामध्ये आपल्याला भाजायचं आहे. सर्व ड्रायफ्रूट्स हे आपल्याला भाजून तळून घ्यायचे आहेत, पण एकदम करपू नका, असे छान लालसर होईपर्यंत आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स हे तळून घ्यायचे आहेत. यानंतर हे मखाने सुंदर असे लालसर भाजून घेतल्यानंतर थंड झालेले आहेत. याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे डिंक. हा डिंक कडकडीत तुपामध्ये आपल्याला पहिले थोडं थोडं घालून फुलून घ्यायचा आहे. हा डिंक बघू शकताय खूप छान असा फुलत चाललेला आहे आणि डिंकालासुद्धा तूप भरपूर लागतं, त्यासाठी आपण थोडा थोडा डिंक टाकायचा आणि तूप घालून हा डिंक छान असा फुलून घ्यायचा आहे.
खूप सुंदर असा भाजला गेलेला आहे, तळला गेलेला आहे. याच्यानंतर मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. तर हे गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला भरपूर असं तुपामध्ये छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लालसर झाल्यानंतर हे पीठ आपण घ्यायचं आहे भाजून. त्याच्यामध्ये मी आता मेथीचे दाणेसुद्धा तुपात भिजत घातलेले होते आदल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे. ज्या दिवशी आपल्याला लाडू करायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी आपण मेथीचे दाणे हे तुपामध्ये भिजत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी मिक्सरच्या भांड्यातनं काढून घ्यायचं आहे आपल्याला लाडू करताना. तर इथे मी पिठामध्ये सर्व हे भाजून घेतलेलं आहे, पाहू शकताय. सगळे पदार्थ थंड व्हायला ठेवले आहेत आणि ह्या पिठाचं आपल्याला भरपूर असं तूप घालून असं आपल्याला भाजायचे आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पंपकिन सीड्स वगैरे घालून घ्यायचे आहे, त्या म्हणजे जास्त करपत नाही, भाजल्या जात नाही. या तेलामध्ये तुपामध्ये छान असे भाजून होतात आणि खूप सुंदर लागतात दाताखाली आल्यानंतर ह्या सीड्स सर्व. तर गावरान तूप हे अख्खं आम्हाला लागलेलं आहे, अर्धा किलो पूर्ण आपल्याला लाडूसाठी, कारण की हे लाडू 2 ते 3 किलो होतात. तर अर्धा किलो तूप आपल्याला पुष्कळ होतं. बघू शकताय हे गव्हाचं पीठ आता तुम्हाला इतकं सुंदर आणि खमंग वास येतो ह्या गव्हाच्या पिठाचा. एक वाटी मी तूप हे घेतलेलं आहे गव्हाच्या पिठामध्ये आणि हे ड्रायफ्रूट्स सगळे आपले छान भाजून घेतल्यानंतर आता आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे खोबरं. तर खोबरं हे असं छान किसून चिरून घेतलं होतं आणि भाजल्यानंतर थंड झाल्यावर कुरकुरीत झालं होतं. एक दोन दोन मिनटानंतरच माझे बघू शकता की छान अशी पावडर झालेली आहे. आपल्याला अगदी बारीक करायचं नाही आहे, जास्त मिक्सरचं भांडं फिरवायचं नाही, नाहीतर आपलं त्याचं तेल निघालीपर्यंत काढायचं नाही, असा भुगा करायचा आहे. बघू शकताय माझ्या हातातनं तुम्हाला रवाळ दिसत असेल. हे सर्व मी मिक्सरमधून काढलेले आहे. मखाणे वगैरे ड्रायफ्रूट्स सगळे आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत आणि सर्व असं मिक्स करायचं आहे. मेथीचे दाणे थोडीशी साखर घालून आपल्याला बारीक करायचे आहे पावडर त्याची, कारण की तूप घातलेलं असतं आपण त्याच्यामुळे. तर हे इकडे मी आता गुळाचा पाक करायचा आहे. सेंद्रिय गुळच वापरलेला आहे. सेंद्रिय गुळ वापरा, खूप चांगला असतो आपल्या आरोग्यासाठी. तर गुळाचाच वापर करायचा आहे आपल्याला. थंडीच्या दिवसात उष्णता मिळायला पाहिजे म्हणून आपण गुळाचा पाक करून यामध्ये ओतायचा आहे सर्व पाक हा. तर एका म्हणजे आता हे 2 ते 2.5 किलो माझं झालेलं आहे प्रमाण. याच्यासाठी मी बरोबर 1 किलो गुळाचं घेतलेलं आहे. गूळ चिरून त्याचं आपण थोडंसं तूप घालून पाक तयार करायचा आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे, नाहीतर पाणी वगैरे घातलं तर तुमचे लाडू टिकणार नाहीत. हे लाडू असे बांधत चाललेले आहे आणि माझे मिस्टरसुद्धा मला मदत करत होते. सर्व लाडू करताना मला पूर्ण मदत करत होते, कारण की माझ्या हाताला भाजल्यामुळे माझा एकच हात काम करत होता. तर मी असं गोळा करून देत होते आणि ते मस्तपैकी बांधत होते. इतके छान आणि सुंदर असे लाडू बांधले गेलेले आहेत. पाहू शकता माझा हात पूर्ण हा भाजलेला होता, त्यामुळे मला एका हाताने अजूनही कामं होत नाहीत, एक एकच हाताने काम करते.
असे सर्व लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहे आणि थोड्या वेळ आपल्याला बाहेरच ठेवायचे आहे, कारण की लगेच डब्यामध्ये भरू नका, गरमच साहित्य असतं, पाक आपला गरम असतो त्याच्यामुळे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत बाय बाय.